उपवासाचे सर्व प्रकारचे ताजे, चविष्ट आणि खुमासदार पदार्थ मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव ठिकाण Shrikrishna hot chips, main road, Gadhinglaj.
गुलाल आमचाच.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतदान प्रसंगी जनगर्जना लाईव्हने प्रत्येक बूथवरील आढावा घेतला. त्यावेळी जनगर्जना लाईव्हशी बोलताना प्रत्येकाने उद्या गुलाल आमचाच असा ठाम विश्वास व्यक्त केला.
गाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातील मतदानाबाबत जर बोलायचं म्हटलं तर अतिशय चांगला प्रतिसाद जनतेतनं मिळत आहे. घराघरातून लोंढाच्या लोंढा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना मतदान करायला ताकदीनं सगळे बाहेर पडलेले आहेत. आता आताच तुम्ही येण्याआधी असे दोन मोठे ग्रुप आले आमच्याकडं की त्यांचा उत्साह जर बघितला तर निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडून यायला कोणी कोणती अडचण असणार नाही, कारण का तिन्ही सीटा आमच्या निश्चितपणे निवडून येणार आहेत. आम्हाला विश्वास आहे की तिन्ही उच्चांकी मतांना निवडून येतील.
आता प्रत्येक गावामधून मी जाऊन आलेलो आहे. प्रत्येक गावामधून कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मतदारांचा भक्कम पाठिंबा राष्ट्रवादीला आहे, कारण की प्रत्येक गावामधनं कार्यकर्ते हे प्रत्येक उत्स्फूर्तपणे मतदान करण्यासाठी लोकांना बाहेर काढत आहेत. राष्ट्रवादीला हे चांगलंच मतदान होईल व आमचे उमेदवार विजयाच्या वाटचालीकडे धावत आहेत.
पहिल्यांदाच असं मी निवडणूक निवडणूक बघत आहे की आज मतदाराचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की अमरदादांना आणि आपल्या कार्यकर्ते साहेबांना की लोक स्वतःहून घरातून किती कोणते महत्त्वाचे काम असतं ते सोडून तर सर्वात आधी पहिला मतदानाचा हक्क बजावत आहेत.
लोक उन्हात सुद्धा न पाणी पिता, न काय करता, न जेवता पण मतदानाला येत आहेत. त्यामुळे मला वाटत नाही की आपल्याला गुलाल लागण्यापासून कोण थांबू शकेल.
पक्षातील ज्येष्ठांनी सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला न्याय देणाऱ्या कार्यकर्त्याला उमेदवार म्हणून आज आमच्याकडे तिन्ही उमेदवार दिलेले आहेत.
चांगला रिस्पॉन्स आहे, लोकांनी चांगला प्रतिसाद देत आहे.
रिस्पॉन्स सुंदर आहे आणि शंभर टक्के निकाल आमच्या बाजूला लागेल.
मशालला मतदान करा.
मावशी, मशालला मतदान करा.
मशाल. आज दिवसभर लोक मला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहेत. नऊ तारखेला गुलाल आम्ही तो घेऊन येऊ तुमच्या घरला म्हणून सांगून गेलेले आहेत. आनंद वाटतो की लोकांनी मला माझ्याकडे काही न अपेक्षा करता एक एक जण काय वाटेल ते खायला दिले, काय प्यायला दिलं असेल, पण माझ्याकडे एक रुपयाचा चहा कोण मागितलं नाही, हे माझ्या वर भरून आलेलं आहे. जे जागरूक मतदार पण आहेत, जे समाजकार्य करतात.
वर घड्याळ जिल्हा परिषद, खाली घड्याळ पंचायत समिती, दोन्ही घड्याळावर शिक्के मारून प्रचंड मतदान विजय करा.
नाव व यादीमध्ये शोधत बसण्यापेक्षा त्यांचं नाव डायरेक्ट ॲपमध्ये टाकल्यानंतर तर डायरेक्ट प्रिंट येते. असा आम्ही हा प्रिंट आम्ही ग्राहकाला देतो.
कसा कमळाला इथं कसा प्रतिसाद आहे सर?
अगदी चांगल्या पद्धतीनं कमळाला इथे प्रतिसाद आहे. आज बघितलं तर इथं लोकांचा सुद्धा मतदानासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिसत आहे. त्यामुळे इथं कमळाला कुठलीही अडचण दिसत नाही आम्हाला.
कमळाला परिस्थिती चांगली आहे.
कट्ट म्हणजे इथले स्टार प्रचारक म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं.
कमळ हे सर्वत्र फुलणार आहे. नऊ झिरो अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल खिलेगा.
अंधेरा छटेगा, खिलेगा.
गावामध्ये भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्ष नव्याने प्रवेश झालेला जनता दल, ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन इतकं छान झालेलं आहे की हे कमळ हे शंभर टक्के इथं फुलणार.
चांगल्या पद्धतीनं शांततेनं हे केलंय.
काय वाटतंय, मशाल पेटणार काय?
मशाल पेटणार.
परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक सुरू आहे आणि अशा वेळी नवरदेव आणि नववधू यांनी थेट मंडपातून आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रामध्ये एंट्री केलेली आहे.
माझं नाव ओमकार प्रभाकर नाईक. मी हलकर्णी या रहिवासी असून माझा मतदानाचा हक्क आहे, मी ते बजावत आहे. मी आणि माझी बायको मतदानाचा
डायरेक्ट मंडपातून इकडे आला.
हा.
दीदी, तुझं आताच लग्न झालंय, डायरेक्ट मंडपातून तू या ठिकाणी काय करायला आले? मतदानासाठी आले. मतदानासाठी आलीस. कसं वाटतंय थेट तुम्ही मतदानासाठी मंडपातून इथं आलाय, कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त वाटतंय.
कसं वाटतंय?
जनतेचा प्रतिसाद बघून, जनतेची इकडचे उत्साह बघून मतदारसंघात ह्यावेळी आमचा विजय निश्चित ठरलेला आहे. तिन्ही उमेदवार भरघोस मताने वनवेने निवडून येतील ह्याचं आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. सगळ्या जिल्हा परिषद आमची लीड सगळ्यात अगोदर आणि सगळ्यात जास्त लीडने येतील. आमच्या कामावर आम्हाला विश्वास आहे. स्वर्गीय राजकुमार हत्तरकी साहेब, माझे वडील, माझी आजी ह्या सगळ्यांची कामांनी हे सगळं गर्दी इकडनं उपलब्ध आहे. कामाची पोचपावती झाली आहे.
मशाल पेटणार का हलकर्णीमध्ये?
मशाल पेटणार, मशाल पेटवलेलीच आहे लोकांनी. मशाल पेटल्यामुळेच ही सगळी चुरस तयार झालेली आहे. जवळजवळ सहा महिन्यापासून जे काय मी काम करतोय त्या पद्धतीने जर विचार केला तर आम्ही आता गुलालाची वाट बघतोय. सोमवारी आमचा गुलाल निश्चित आहे.
गुलालाच्या पोत्यांची ऑर्डर दिलेली आहे.
गुलालाच्या पोत्यांची ऑर्डर नाही तर गुलाल आणून ठेवलेला आहे लोकांनी.
कशाच्या जोरावर एवढं म्हणजे तुम्हाला आत्मविश्वास आहे?
मला माझ्या कार्यकर्त्यांच्या आणि ह्या सगळ्या नागरिकांच्या जीवावर आत्मविश्वास आहे. हलकर्णी जिल्हा परिषद विकासापासून वंचित आहे आणि मी एकटाच उमेदवार होतो त्यावेळेला, आणि निवडणूक लागल्यानंतर पाच उमेदवार तयार झाले.
हम्म. बर,
म्हणजे लोकांच्या लक्षात आलं की स्वार्थापोटी सगळे उमेदवार नंतर निवडणुकीला उभे राहिले. कुठल्या पक्षात जायचं, कुठं उडी मारायची, काय करायचं, हे सगळे त्यांचे विचार चालू होते. आमचे तसे नव्हते. आम्ही लोकांची सेवा करायसाठी, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि जिल्हा परिषदेचा विकास करण्यासाठी या मैदानात उतरलो आणि त्यासाठी लोक मला निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. मुजोर प्रशासन जे आहे त्याला सुद्धा सरळ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जर मशाल ह्या जिल्हा परिषदमध्ये नसती तर कदाचित इथं काय म्हणजे चित्र वेगळं दिसलं असतं.
कितीच्या लीडने याल साहेब, तुम्हाला काय वाटतंय?
लीड भरपूर येणार, सगळ्यांच्यापेक्षा पुढं असणार.
गडहिंग्लज तालुक्यामध्ये अटलजींच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त ज्या अटलजींचं भविष्यवाणी म्हटलं होतं, अंधेरा जटेगा सूरज निकलेगा कमल खिलेगा, तो प्रत्यक्षात सत्यात उतरायला काही तासच उरलेला आहे. लोकांचा उत्साह, लोकांचा प्रतिसाद बघता शंभर टक्के कमळ फुलणार या वेळेला काही शंका नाही आहे.
गुलाल आपलाच आहे.
मूळ बीजेपी पक्षाचा जर इथं पाय आहेच. आमचे मित्र माजी जिल्हा परिषद जयकुमार मुरळे आमच्याबरोबर आल्यामुळं आमचा त्यात म्हणजे भरपूर त्याचा फायदा झाला. त्याच्या त्याच्याबरोबर जनता दलही आमच्याबरोबर आलं.
म्हणजे एक से भले दो, दो से भले तीन, म्हणजे असं एक एकंदरीत संख्येनुसार आम्ही या ठिकाणी कुठल्या परिस्थितीत गुलाल आमचाच आहे.
जे आम्ही आम्ही पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे होतो, आम्ही बी जे पीमध्ये आल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व मतं आणि बी जे पीचे सर्व मतं मिळा मिळाली तर बारा हजाराच्या पुढं जातील. त्यामुळं त्यात पडझड थोडीशी झाली आहे, ते काय फारसं पडझड झाली नाही. आमदार साहेबांचा भाऊंचा जो प्रचार झाला आणि त्यात मिळालेला प्रतिसाद तो जर पाहिला तर अत्यंत चांगला प्रतिसाद प्रतिसाद होता. त्यामुळे आम्हाला विजयाची खात्री नक्कीच आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मतदानाच्या वेळी मी प्रत्येक बूथमध्ये हिटणी, मुतनाळ, निलजी, हेब्बाळ, नूल या ठिकाणी दौरा केला. प्रत्येक बूथवर फिरत असताना असं युवकांचं जे शिवसेनेच्या बाजूने जे प्रेम, तर महिलांचं जे लाडक्या भाऊ शिंदे साहेबांच्या आमच्या नेत्यांच्यावरले जे प्रेम जे दिसून आले, सर्वांचा असा उत्स्फूर्त प्रतिसाद मला जो मिळाला तो काय सांगण्यासारखं नाही. मला बी मला बी असं वाटलं की बाबा मी शिवसेनेच्या तिकिटावर लढलोय, मला बी एकदम असं भारी वाटलं. सगळ्यांनी मनापासून काम केलं. जनगर्जना माध्यमातून मी सर्वांचं आभार मानू. दहा पंधरा दिवस माझ्यासाठी ज्या ज्या माणसाने राबलेला आहे, ज्या ज्या अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे ज्या ज्या माणसाने माझ्यासाठी जे कष्ट घेतलेलं आहे त्यांच्यासाठी तर मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी त्यांच्यासाठी राबणारच आहे, कारण त्यांचं माझं फुल ना फुलाचे पाके माझ्यावर उपकार आहे. केंद्रीमध्ये तर एकाने एक लहान मुलापासून वयस्कर माणसांपर्यंत सगळ्यांनी मिळून आपल्याला एक टाक हात दिलेले आहे. सर्व माता बहिणींनी मला एवढा उत्स्फूर्तपणे आशीर्वाद दिलेला आहे. त्या आशीर्वादावर मी ठामपणे सांगू शकतो की येत्या नऊ तारखेला गुलाल हे मलाच लागणार. सर्व माता भगिनी, बंधू मित्र या सर्व मतदारांचं मी आभार. जय महाराष्ट्र.
पूर्ण एकोणीस गावामध्ये आम्ही एक नंबरला आहोत. इतका चांगला प्रतिसाद मतदारांनी आपल्याला दिलेला आहे आणि विजय हा नक्की आमचाच आहे.
अपोजिशनकडून लोकांना भावनिक साथ घातली गेली, जरा इमोशनल केलं गेलं, त्याचा काय इम्पॅक्ट होईल असं वाटतं तुम्हाला?
मला वाटत नाही की असं काही इम्पॅक्ट होईल. भावनिक साथ आता लोकांची संपलेली आहे, तर त्यामुळे मला वाटत नाही की एवढं काही भावनेच्या भावनिक साथाचा इफेक्ट होईल. प्रत्येकाला येथे ह्या भागाच्या विकासाची गरज आहे आणि त्यांना विकास पाहिजे आहे आणि विकास पाहिजे असेल तर भाजपशिवाय पर्याय नाही आहे. विकासाच्या दिशेने चालणारा पक्ष आहे आणि गरीब आणि सर्वसामान्य लोकांना लोकांना घेऊन चालणारा पक्ष आहे. तर त्यामुळे पक्ष आणि पक्षाचे आमचे प्रमुख मोदी साहेब, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे लाडके आमदार शिवाजीराव पाटील साहेब यांचा विकासाचा एकदम धडाका आहे आणि विकासाचा धडाका असल्यामुळे त्यांचा फायदा नक्कीच होणार.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
तिन्ही उच्चांकी मतांना निवडून येतील.
कमळ हे सर्वत्र फुलणार आहे.
आमचे उमेदवार विजयाच्या वाटचालीकडे धावत आहेत.
चांगला रिस्पॉन्स आहे.
शंभर टक्के निकाल आमच्या बाजूला लागेल.
कमळाला कुठलीही अडचण दिसत नाही आम्हाला.
मशाल पेटणार.
गुलालाच्या पोत्यांची ऑर्डर नाही तर गुलाल आणून ठेवलेला आहे लोकांनी.
आमची लीड सगळ्यात अगोदर आणि सगळ्यात जास्त लीडने येतील.
कुठल्या परिस्थितीत गुलाल आमचाच आहे.
या वेळेला काही शंका नाही आहे.
मला विजयाची निश्चित नक्कीच खात्री आहे.
गुलाल हे पडणारच आमचा, शंभर टक्के आमचा विजय आहे.
माझा विजय नक्की होईल.
आमचं फक्त एकच आश्वासन, माझ्या मतदारसंघासाठी काय पण.
विजय हा नक्की आमचाच आहे.
लोकांचा मध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
आई गुड्डाई येणाऱ्या नऊ तारखेला आमच्यावर गुलाल टाकल.
उद्या विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार आणि गुलाल कुणाचा, हे जनगर्जना लाईव्हवर लाईव्ह पाहायला विसरू नका.
येत्या नऊ तारखेला गुलाल हे मलाच लागणार.